तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत पितृ मोक्ष अमावस्याकरिता नैवेद्याची थाली. तर चला मग लगेचच थाली बनवण्यास सुरुवात करूया. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा कृपया, विनंती आहे. तर हे बघा, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचे, जेणेकरून आपला भात जो आहे ना लवकर होईल आणि आपल्या गॅसची सुद्धा बचत होईल. तर त्यानंतर आता आपण पुढील तयारी करूया. तर आज मी व्हिडिओमध्ये तयार करत आहे थालीमध्ये लौकीची भाजी. त्याकरिता एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याकरिता आम्ही मिक्सरमध्ये टाकलेले आहे थोडे शेंगदाणे, सुकं खोबरं, दोन कांदे आणि टमाटर. याचा आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मी ते कांदे, शेंगदाणे आणि सुकं खोबरं कच्चंच टाकलेलं आहे. वाटण हे मी तव्यावर भाजून घेतलेलं नाही आहे. तर हे बघा, वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता मी घेतलेली आहे इथे लौकी. लौकीचे छिलके काढून याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. लौकी कापल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी लौकीची भाजी, दुधीची भाजी सुद्धा नैवेद्याच्या थालीमध्ये केल्या जाते. आमच्याकडे नैवेद्याच्या थालीमध्ये दुधीची भाजी केल्या जाते, त्यामुळे मी दुधीची भाजी करत आहे. दुधी आमच्याकडे म्हणतात, काही भागामध्ये लौकी सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी दुधी भोपळा सुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे ह्या लौकीला दुधी असं म्हटल्या जाते. तुमच्या भागात काय म्हटल्या जाते मला कमेंट करून नक्की सांगाल. भाजी एकच असते पण नावं अनेक असतात. तर याचे मी छिलके काढून घेत आहे. काही जण छिलके काढत सुद्धा नाही आणि काढले नाही सुद्धा पाहिजे, कारण छिलक्यामध्ये बऱ्याच प्रमाणात विटॅमिन असतं. पण आजकाल शेतामध्ये काय रासायनिक फवारणी वगैरे करतात, त्यामुळे छिलके काढलेलेच बरं असं वाटतं. तुमचं काय मत आहे याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, लौकी कापल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेत आहे. दोन तीन पाण्याने आजकाल भाज्या धुवावं लागतात. पहिलेच्या काळामध्ये काय होतं की शेणखत वापरायचे, त्यामुळे छिलक्यासहित आपण भाज्या फळे खाल्ले तरी चालायचं. त्यामुळे आजी आधीचे लोक जे आहेत ना एकदम मजबूत टणक आहेत. तर आजकालच्या लोकांना काही विटॅमिन मिळत नाही, रासायनिक फवारणी करतात त्यामुळे. तर असो, हा दुसरा मुद्दा आहे. तर एका कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. लौकी मी स्वच्छ धुवून साईडला ठेवलेली आहे. तेलामध्ये मी टाकलं थोड्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून, एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आणि दोन तेजपत्ते टाकले. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा टाकला आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते सुद्धा यामध्ये आपण टाकूया. अर्धा छोटा चम्मच मी यामध्ये मोहरी म्हणजेच राई सुद्धा टाकलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे वाटण मी कच्चंच मिक्सरमध्ये भाजून घेतलेलं आहे, कारण आपण तेलामध्ये छान परतूनच घेणार आहोत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान चव येते. तर आता हे जे वाटण आहे ना तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि मी जेवणामध्ये फार कमी तेल वापरते, त्यामुळे तुम्हाला असं खूप तेल तेल दिसणार नाही माझ्या भाजीमध्ये.
तर हे बघा, आता आपण यामध्ये बेसिक मसाले टाकूया. तुम्हाला माहीतच आहे, थोडीशी हळद, तिखट, मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा छोटा चम्मच आपण इथे टाकलेला आहे काश्मीरचं लाल तिखट, कारण त्याशिवाय आपल्या भाजीला रेड कलर येणार नाही. अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर टाकलेला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी कापून स्वच्छ धुवून ठेवलेली लौकी आहे ती यामध्ये टाकूया. आणि लौकीची भाजी करताना यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण लौकीला ऑलरेडी पाणी असतं, पाणी सुटतं, नॅचरल पाणी असतं त्यामध्ये, तर त्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे. मंद आचेवर ही भाजी शिजण्याकरिता आपण ठेवून द्यायची आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीची भाजी हवी असेल ना तर तुम्ही थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता, पण मी सुकी भाजी तयार करत आहे त्यामुळे मी पाणी टाकत नाही आहे. आता आपण झाकून ठेवायचं, पाच मिनिटं मंद आचेवर शिजण्याकरता ठेवून देऊया. तर हे बघा, आपली जी भाजी आहे ना तयार झालेली आहे. हे बघा किती छान अशी आपली सुकी भाजी झालेली आहे तयार. थोडी कोथिंबीर टाकायची. तर काही काही भाज्या असतात ना त्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नसते, त्यामध्ये नॅचरली पाणी सुटतं आणि भाजी तयार होते. हे बघा, मस्त आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि ही लौकीची भाजी खूप जास्त अशी शिजवण्याची गरज नाही आहे, नाहीतर मग त्याची टेस्ट येत नाही. आणि भातसुद्धा आपला झालेला आहे. आणि आज मी थालीमध्ये बनवत आहे टमाटरची कढी. खूप छान अशी मस्त आपण टमाटरची कढी इथे तयार करणार आहोत. टमाटर मी स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण टाकूया अर्धा छोटा चम्मच जिरा आणि एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. थोडा कढीपत्ता सुद्धा आपण इथे टाकणार आहोत. तर ही जी कढी आहे ना टमाटरची, खायला इतकी अप्रतिम लागते. भाकरीसोबत म्हणा, भातासोबत म्हणा किंवा साध्या पोळ्यासोबत म्हणा, खूप छान अप्रतिम लागते. तुम्हाला जर तोंडाची चव गेली असेल किंवा आजारी व्यक्तीसाठी वगैरे तुम्ही ही टमाटरची चटणी तयार करू शकता. किंवा मग रोज रोज भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा भाजीसुद्धा नसते घरी कधी, तर त्यावेळेस तुम्ही ही टमाटरची चटणी नक्की बनवून बघा. तर थोडे कांदेसुद्धा परतून घेतले, तेलामध्ये थोडं मीठ टाकलं, त्यानंतर थोडं हळद टाकलं, अर्धा छोटा चम्मच यामध्ये गरम मसाला पावडर, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर, तिखट टाकलेलं आहे. आणि काश्मीरचं तिखट ते तर आवर्जून भाजीमध्ये लागतंच, कारण कलर येत नाही त्याशिवाय आणि दिसायला चांगलं दिसलं नाही कोणतीही पदार्थ की मग खायची इच्छा होत नाही सर्वांची. त्यामुळे काश्मीरचं लाल तिखटाची हजेरी आपल्या भाजीमध्ये असतेच. तर हे बघा, आता टमाटरची प्युरी टाकली, छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला ही किती दाट प्रमाणात पाहिजे ही टमाटरची कढी त्या प्रमाणात पाणी टाकायचं, पण खूप पातळ छान नाही वाटत, थोडी दाटच ठेवायची.
त्यानंतर मी थोडं किंचितसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि अगदी दोन मिनटं आपण हे उकडवून घेऊया ही टमाटरची कढी म्हणा किंवा चटणी म्हणा. तर अगदी पाच मिनिटामध्ये ही टमाटरची आपली कढी जी आहे ना तयार होते. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त अशी चमचमीत आपली टमाटरची कढी इथे झटपट तयार झाली. बनवायला अगदी कमी वेळ पण खाण्यासाठी इतकी टेस्टी वाटते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली. तर चला आता आपण नेक्स्ट पदार्थ करूया. तर मी इथे नेक्स्ट पदार्थ करत आहे तांदळाची खीर. तर मी इथे दोन छोटे चम्मच तांदूळ जे आहे ना भी स्वच्छ धुवून भिजत ठेवले एक दोन तास. त्यानंतर आपण हे जे तांदूळ आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, खीर जी आहे ना पटकन होते, कुकरमध्ये वगैरे करण्याची अजिबात झंझट राहत नाही. तशी कुकरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, पण अशी वाटलेल्या तांदळाची खीर जी आहे ना कुकरमध्ये करण्याची गरज नाही, अशीच पातेल्यामध्ये लवकर शिजते. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मी हे तांदूळ. आता एका कढईमध्ये आपण हे जे वाटलेले तांदूळ आहेत ना, मी फक्त दोन चम्मच तांदूळ घेतले आणि बघा तुम्ही दोन चम्मच तांदळाची आपल्याला किती खीर इथे तयार होणार आहे. तर एका पातेल्यामध्ये आता मी हे टाकून दिलेलं आहे बारीक केलेले तांदूळ आणि त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे एक पाव दूध. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, डेअरीचं, पॉकेटचं किंवा तुमच्या घरी गाई म्हशीचं कोणतंही जे दूध येत असेल ना ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा ग्लास पाणी. आता आपल्याला पाच मिनिटं, अगदी पाच मिनिटं, चार ते पाच मिनिटं आपल्याला हे शिजण्याकरता ठेवायचं आहे मंद आचेवर. त्यानंतर आपण इथे बाकीचं खिरीमध्ये जे गोष्टी लागतात त्या टाकूया. तर मी इथे व्हाईट साखरेऐवजी टाकत आहे अर्धा छोटी वाटी ब्राऊन शुगर. तर ब्राऊन शुगर तुम्हाला इझिली ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही एकदा नक्की ही ट्राय करून बघा ही ब्राऊन शुगर. टेस्ट सारखीच असते, फक्त याचा कलर थोडा वेगळा असतो. तर ही ब्राऊन शुगर टाकलेली आहे मी अर्धा छोटी वाटी, चिमूटभर वेलची पूड, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आणि सुकं खोबरं. ड्रायफ्रूट्समध्ये मी घेतलेलं आहे काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड. तुम्ही यामध्ये चारोळीसुद्धा टाकू शकता किंवा केसरसुद्धा टाकू शकता. केसर टाकायचं असेल तर थोडं दुधामध्ये भिजवून ठेवायचं अगोदर आणि मग नंतर खिरीमध्ये टाकायचं. आता हे सर्व ह्या सर्व गोष्टी टाकल्यानंतर मी अगदी दोन मिनटं हे खीर जी आहे शिजवून घेणार आहे. ऑलमोस्ट आपली शिजलेलीच आहे, कारण आपण तांदूळ वाटल्यामुळं काय होतं खिरीला शिजण्याकरता खूप कमी वेळ लागतो. तर मी नेहमी अशाच पद्धतीने करत असते, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा ब्राऊन शुगर टाकल्यामुळे या खिरीचा कलर तुम्हाला थोडा चेंज झालेला दिसेल.
पण खायला अप्रतिम लागते ही अशा प्रकारची खीर. तर आपली खीर जी आहे ना इथे तयार झालेली आहे. आणि आता आपण आपल्या थालीमध्ये तयार करणार आहोत उडदाच्या डाळीची पुरी. तर नैवेद्यामध्ये आवर्जून केल्या जाते उडदाच्या डाळीची पुरी म्हणा किंवा कचोरी म्हणा, नैवेद्यामध्ये हिचं स्थान प्रथम असतं. तर आजच्या थाळीमधला मुख्य पदार्थ म्हणजे आहे उडदाच्या डाळीची पुरी. तर उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवली, मिक्सरमध्ये टाकली. त्यानंतर इथे टाकलं एक छोटा चम्मच सौंफ, एक छोटा चम्मच जिरा आणि हिरव्या मिरच्या टाकल्या यामध्ये. त्यानंतर थोडं आलं टाकलं म्हणजेच आपलं अद्रक, हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, थोडं पाणी टाकून घेतलं. त्यानंतर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे, अर्धा छोटी वाटी रवा घेत आहे. रव्यामुळे काय होतं की आपली जी पुरी आहे ना एकदम छान अशी क्रिस्पी होते. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकायचं उडदाच्या डाळीचं आणि एक छोटा चमच यामध्ये मी घेत आहे ओवा, थोडासा हाताने रगडून टाकायचा, खूप छान टेस्ट येते मग. आणि एक छोटा चम्मच यामध्ये कसुरी मेथी, ती सुद्धा हाताने छान अशी रगडून टाकायची, म्हणजे छान टेस्ट येईल आपल्या पुरीला. तर आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यापूर्वी टाकायचं भरपूर कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ. मिठाऐवजी पीठ नाही टाकलं आपण तर आपली जी पुरी आहे बेचव वाटेल, त्यामुळे मीठ तर आपल्याला टाकणे भागच आहे. थोडीशी हळद टाकली. आता हे सर्व साहित्य पाणी टाकण्याच्या अगोदर हाताने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून घट्ट मुळा गोळा याचा मळून घ्यायचा. एकदम घट्ट पण नाही मळायचं थोडं आणि सैलसर पण नाही. तर हे बघा आपलं पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. एक छोटा गोळा घेऊया आणि याची छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. आणि मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम होत आहे इकडे आणि आपण इकडे पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटण्याच्या अगोदर थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरी सहजतेने लाटल्या जाईल. कोरडं पीठ लावायचं नाही, नाहीतर मग काय होणार, पुरी पुरी तळताना आपलं तेल जे आहे ना काळं होणार आणि मग आपल्याला ते तेल फेकून द्यावं लागेल. त्यामुळे पुरी लाटताना कोरडं पीठ लावायचं नाही. जर तुम्हाला पोळपाटावर कोरडं पीठ न लावता पुरी लाटण्यासाठी अडचण जात असेल तर तुम्ही प्लॅस्टिकसुद्धा घेऊ शकता. प्लॅस्टिकला तेल लावून सहजतेने तुम्ही पुरी लाटून घेऊ शकता. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळून घेणार आहोत. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, एकदम मंद आचेवर तळायचे नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. आणि एकदम हाय फ्लेमवर सुद्धा तळायची नाही, नाहीतर मग पुरी आपली काय होईल, जळून जाईल. तर असं झाऱ्याने थोडं तेल टाकायचं पुरीवरती, म्हणजे पुरी जी आहे ना छान अशी तळल्या जाईल. तर आता आपला ऑलमोस्ट इथे संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर तुम्हाला यामधील कोणता पदार्थ आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये नैवेद्याच्या थालीमध्ये कोणकोणते पदार्थ केले जातात, कोणत्या भाज्या केल्या जातात मला कमेंट करून नक्की सांगा. काही पदार्थ तुम्हाला बघायचे असतील ना तर मला तशा सूचना सा सूचना सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे पदार्थ बनवून म्हणजेच रेसिपी तयार करून व्हिडिओ अपलोड करू शकेल. चला आता गरमागरम थाली आपण तयार करूया, सर्व करूया.
तर एका ताटामध्ये मी घेतलेले आहे तीन वाट्या, त्यामध्ये मी ठेवलेलं आहे टाकलेली आहे टमाटरची कढी. त्यानंतर आता आपण सर्व करूया लौकीची सुकी भाजी, त्यानंतर साधा भात.
तर तुम्हाला ही थाली आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा.
तुमच्या लाईकमुळे आम्हाला एकही पैसा मिळत नाही, पण तुमच्या लाईकमुळे होतं काय की आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं पुढील रेसिपी तयार करण्यासाठी. त्यामुळे प्लीज लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी, ही थालीची या थालीचा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे बघा आपली तांदळाची खीर, वरून थोडे मी बदाम टाकलेले आहेत आणि आपल्या पुऱ्या. तर तुमच्या भागामध्ये कोणकोणते पदार्थ केले जातात नैवेद्याच्या थालीमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर नेक्स्ट रेसिपी बघायला अजिबात विसरू नका आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते ना, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि सोबतच हाईपचं बटनसुद्धा दाबून सहकार्य करावे अशी माझी सर्वांना विनंती आहे. हाईपचं बटन कमेंटच्या साईडला असतं, त्यामुळे प्लीज सर्वांनी हाईप करावे, कमेंट करावे छान छान. तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं. तर छान छान पॉझिटिव्ह कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care. नेहमी हसत राहा, स्वस्थ राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा.